आजच्या भागामध्ये आपल्याला शब्दांचा खेळ किंवा भाषिक खेळ किंवा शब्दांचा लपंडाव आपल्याला पाहायचा आहे. पाठीमागं आपण शब्दात लपलेले खाद्यपदार्थ शोधले होते. शोधले होते का? आठवते तुम्हाला?
हो.
तर आज सुद्धा आपल्याला शब्दात लपलेले शरीराचे अवयव शोधायचे आहेत. शरीराचे अवयव म्हणजे काय रे? आता बघा, हा काय आहे? हात आहे. हात आहे की नाही? हे काय आहे?
डोकं.
डोकं आहे. हे काय आहे? गाल आहे.
गाल.
ह्याला म्हणायचं अवयव. पाय, हात, पाय, आपले डोळे, नाक, कान हे शरीराचे आपले अवयव आहेत. मग तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दात लपलेले शरीराचे आपल्याला अवयव शोधायचे. समजलं का? तर मी एक समजून सांगते, तुम्ही काही सांगायचे आणि मग बाकीचे तुम्ही घरी करून आणायचे. तर बघा, या ठिकाणी शब्द कोणता लिहिला रे मी?
दुकान.
दुकान. कोणता शब्द आहे?
दुकान.
दुकान. तर दुकान या शब्दामध्ये एक शरीराचा अवयव लपलेला आहे. सांगा बर.
कान. कान.
कान. बघा, आहे का? कान.
मानव.
हा
मानव.
हा. पुन्हा पुढचा शब्द आहे मानस्तंभ.
खाली मान.
कोणता अवयव लपलाय त्याच्यामध्ये?
मान. मान.
मान. बघा, मान. हा, पुढे कोणता शब्द आहे?
आभाळ.
आभाळ. मग सांगा, याच्यामध्ये कोणता अवयव लपलाय?
भाळ.
भाळ. भाळ म्हणजे काय रे? कळालं का? पण भाळ म्हणजे कपाळ.
कपाळ.
हे जे असते आपल्याला भाळ म्हणतो. काय म्हणतो?
भाळ.
भाळ. हा, हकनाक.
हात.
हकनाक.
नाक. नाक. नाक.
हा, नाक शब्द लपलाय.
नाक.
कोणता लपलाय त्याच्यामध्ये? नाक हा शरीराचा अवयव लपलाय.
नाक.
पाठवणी.
पाठ.
हा, पाठ.
पाठ.
हा, म्हणला रे, तू सांग आता.
मान. मान.
हा, खाली बसा. मानसशास्त्र. कोणता शब्द आहे? मानसशास्त्र.
अनशास्त्र.
याच्यामध्ये कोणता अवयव लपलाय?
मान.
मान. हा, सगळ्यांना चान्स मिळू द्या. बस खाली.
गळा.
हा हा, छान. सगळा. सगळा या शब्दामध्ये कोणता शब्द आहे?
गळा.
गळा हा शरीराचा अवयव लपलेला आहे. भूशीर.
बुशी.
हा हा, शीर.
शिर. शिर.
शीर.
कान.
हा, कान.
कान.
कानस, कान.
पाठ.
म्हणजे तुम्हाला समजलंय चांगल्या प्रकारे की नाही?
पाठ. मॅडम पाठ.
हा, पाठ.
पाठ. पाठ.
पाठ.
पाय. पाय.
हा, पायरी शब्दातला सांगतो.
पाय.
हा, पाय. करारनामा.
करा. करा.
करारनामा या शब्दातला शरीराचा अवयव शोधा. हा, करा.
करा.
हा, करा म्हणजे अवयव आहे का? कर.
कर.
कर म्हणजे हात.
कर. कर.
कर म्हणजे काय रे?
हात.
हात.
कर. कर.
कर.
हा, नोकर सांगा.
कर कर कर.
हा, कर. लोकनायक.
नाग.
हा बघा, ना क ना क.
मी सांगतो.
हा, चरक.
चर चर र चक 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 कर.
नाही, कर आता झालाय की कर. एक शब्द डबल पण येऊ शकतोय. हा, मुंगळा.
गळा गळा गळा.
हा, गळा. ग गळा गळा. हा, पायपोस.
पाय पाय पाय
पाय. हा
पाय पाय पाय
हा, पाय पाय.
पाय.
हा, बसा खाली आता. खाली बस अनन्या, खाली बस खाली. इथं बघा, आपण शाळेमध्ये एवढे शब्द मी तुम्हाला सोडून दाखवलेले. हे बाकीचे शब्द तुम्ही घरून तुम्ही शरीराचे अवयव काय करायचे, लिहून आणायचे. आता या ठिकाणी आपण घेऊ, पण उत्तर कुठे लिहायचे तुम्ही घरी लिहून आणायचे. तर बघा सगळ्यांनी खाली खाली बसा.
मान मान मान
हा, दोलायमान मान. हा, कमान मान.
मान.
तोंडपाठ. तोंड आणि पाठ दोन अवयव होतात, मग काय करायचं, स्वल्पविराम देऊन दोन्ही पण अवयव लिहून काढायचे. पोपट
पोट पोट.
पोट. हा, समान मान.
मान
एक एक सांगा बरं. मानव.
मान.
एक एक सांगू दे, आवाज गोंधळ होत नाही मग. गाफील.
मी सांगू गाल.
हा, गाल. बरोबर आहे का मयूर? हा, भटजी.
भट भट.
भट अवयव असतो का?
भजी भजी जीभ.
हा, छान. बघा मल्हारी काय किती छान सांगितलं त्यांना. आगाऊपणा करते पण हुशार आहे. जीभ.
जीभ.
जीभ आहे का शरीराचा अवयव आपल्या? हा, गोगल गाय.
गोगल गाय.
गाल. हा, गा ल.
लो.
हा, दंडवत.
दंड.
हा, दंड. आगळा.
गळा.
गळा. तोंडसुख.
तोंड.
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 हा, मान मान मान.
मान.
हा, नंदनवन.
वन.
वदन. वदन म्हणजे तोंड. बघा, व द न, वदन म्हणजे काय रे? तोंड.
तोंड.
समानार्थी शब्द आहे तोंडाचा. पाठ पोट. पाठ आणि पोट. पाठ आणि पोट दोन अवयव सापडतात इथं. बोलपट. हा
गोल गोट गोट गोट.
हा, बोट. नाटक.
नाक नाक.
नाक. हा, छान. नायक.
नाक.
नाक. अभिमान.
मान.
मान. नास्तिक.
नाक.
नाक. भालचंद्र.
मग अशी सांगितलं होतं की भाल, भाल म्हणजे कपाळ, काना डोळा, डोळा आणि कान.
डोळा.
हा, कपाल करंटा, कपाल करंटा.
पाल. पाल.
हा, अरे कपाल.
पालो.
मग या खेळामुळे आपल्याला काय कळालं रे? शब्दात लपलेले शरीराचे अवयव सापडले आणि त्याच्यामुळे आपल्याला काय, आपली शब्दसंपत्ती वाढली, अनेक शब्द आपल्याला माहीत झाले.